जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सकाळ वृत्तसमूहाच्या एन आय ईतर्फे आयोजित राज्यस्तरीय स्तरीय चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर झाला. स्पर्धेतील अ गट कर्णबधीर मूकबधीर विभागात विकास मंदिर शाळेच्या सुशील थापा यानं प्रथम क्रमांक पटकावून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला. तसेच मार्च दोन हजार पंचवीसमध्ये नागपूर येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत छत्तीस जिल्ह्यांमधील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यात विकास मंदिर शाळेच्या कुमार शुभम ज्ञानेश्वर गोधडे यानं सतरा ते एकवीस वयोगटातील शंभर मीटर पोहण्याच्या विक्रमी स्पर्धेत विक्रमी वेळ नोंदवत सुवर्णपदक पटकावले. या यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना दिव्यांग सेनेचे अध्यक्ष योगेश वाणी हे होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा संपर्क प्रमुख महेंद्र मते, उपशहर प्रमुख मनोज परदेशी, सह उपशहर प्रमुख जगदीश सावंत, दिव्यांग मित्र शिवाजी शे थेटे, संदीप भावसार, रोटरी इन्क्लेव्हचे संजय कलंत्री उपस्थित होते. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनी सर्वांचं स्वागत केलं. अतिथींच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. ही दिव्यांग मुलं ईश्वराची लेकरं आहेत. यांना सहकार्य करणे म्हणजे ईश्वर सेवा. यांना मदतीचा हात देण्यास मी आणि माझी दिव्यांग सेना कटिबद्ध राहू. या शाळेतील शिक्षक आणि कर्मचारी या मुलांचा मनापासून सांभाळ करतात आणि त्यातूनच ही प्रगती घडते, असं मत योगेश वाणी यांनी व्यक्त केलं आहे.
करून स्वयंपूर्ती करतील ते स्वतःची. तर आमची तीच इच्छा आहे. आणि तुमच्यासारखे सगळे लोक या शाळेला भेट देतात आणि अ, शाळेचं ते कार्य मी बघतो, दरवेळेस नवीन लोक इथं आलेले असतात आणि प्रत्येकजण काही ना काही भरभरून शाळेला देत असतं. आणि निसर्गाचा एक नियम आहे का तुम्ही जर कोणाला काही भरभरून दिलं तर निसर्ग तुमच्या शंभर पट जास्त तुम्हाला परत देणार. तर ही या शाळेची ख्याती मी समजतो. आणि मी जेव्हापासून यायला लागलो तर मला माझ्या बिझनेसमध्ये म्हणा किंवा सगळ्या ठिकाणी माझी चांगलीच भरभराट झाली. तर धन्यवाद अं, सगळ्यांचं. आणि या शाळेच्या टीचरबद्दल पण मी सांगू इच्छितो का या टीचर सगळ्या इतक्या ॲक्टिव्ह टीचर आहे का मी एवढ्या शाळेमध्ये, आमचं रोटरीमध्ये भरपूर शाळेमध्ये जाणं असतं माझं, पण या शाळेचं माझे अटॅचमेंट ही वेगळीच आहे का सगळ्या टीचर एकदम म्हणजे अं, सगळ्या मुलांची काळजी घेणं आणि स्वतःचं म्हणजे ही सगळं स्वतःचं समजतात ते. असं नाही का मी जॉबला आहे म्हणून मी तेवढंच काम करेल, असं काहीच नाही. इथं ते कामाव्यतिरिक्त म्हणजे मी बघतो कायम कायम भरपूर कामं करतात ते. तर त्यांचं बी अभिनंदन. आणि त्यांची एक पिकनिक पेंडिंग आहे, तर ती तुम्ही कळवा आम्हाला. <laughs> तर सगळं.
लोकांचं वैभव बघून, ॲक्च्युली वैभवच आहे, खूप मोठं वैभव आहे. आणि त्याच्या कार्यकर्ता सर्व सर्व अं, श्रीमती घोडके मॅडम, त्यांची एवढी तळमळ बघून इतकं एक खूप खूप काही खूप चांगलं वाटलं. त्यांनी एक म्हणजे दगडातूनच मूर्ती तयार केली असं समजा. अहो, ज्या मुलांना सदा चालता येत नाही, बोलता येत नाही, त्या मुलांनी त्यांनी स्टेजवर नाचवलं. आज त्या आता जे बक्षीस दिलं ते आता मी बघितलं की ती इतकी सुंदर वस्तू त्यांनी भर तयार केल्या आहेत. म्हणजे दगडातूनच मूर्ती तयार केली असं समजायचं, शिल्पच तयार केले. खूप खूप कौतुक त्या मॅडमचं, खूप खूप मनापासून आभार. खूपच त्यांनी म्हणजे समाजात त्यांचे आईवडील त्यांना इतकं सांभाळू शकत नसतील, ते आज त्यांनी सांभाळलंय, तयार केलंय आणि त्यांची जी काळजी घेत आहेत, ती जी तळमळ त्यांच्या मनातून आहे, आज ते इतके तळमळीने सांगतायत की बुवा एवढी एवढी मदत पाहिजे, एवढे पाहिजे.
या प्रसंगी कार्यक्रमात स्मिताताई जोशी, अध्यक्षा, नारी सबलीकरण संस्था या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. शाळेची बालक दत्तक योजना यांना विशेष भावली आणि त्यांनी या योजनेसाठी भरघोस मदत करण्याचा मानस व्यक्त केला.
आणि सर्व माझे मित्र आणि मैत्रिणींनो, आज खरंच सांगते की इथे येऊन मला जो आनंद झाला आहे ना की मी तो शब्दात नाही सांगू शकत. आणि सरांचे तर खरंच खूप आभार की त्यांनी मला इथपर्यंत आणलं. आणि मॅडम एकच सांगेल की यातले तुम्ही मॅडम जे बोललात की दत्तकची व्यवस्था आहे, तर माझ्या संस्थेच्या ज्या काही महिला आहेत त्या महिलांना मी प्रत्येक मुलगी दत्तक घ्यायला लावेल, हे मी आज तुम्हाला आश्वासन देते. आणि त्या मुलींना किंवा हे जे मुलं आहेत यांना कुठल्याही प्रकारची मदत लागली तर मी खूप प्रयत्न करेल त्याच्यासाठी, कुठल्याही आर्थिक सहाय्य असेल, कुठलाही असेल. आणि प्रत्येक माझा सण, मी आज तुम्हाला आश्वासन देते की माझा हा प्रत्येक वर्षातले जे काही सण आहे ते ह्या मुलांसोबत साजरे करेल.
कार्यक्रमानंतर उपस्थितांनी सहभोजनाचा आस्वाद घेतला. सूत्रसंचालन प्रीती घोडके आणि विनिता दास यांनी केले, तर संस्थेच्या सचिव सौ सुहासिनी घोडके यांनी उपस्थितांचे आभार मानले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मनोहर गायकवाड, Disha news, Nashik road.